Mumbai विद्यापीठाच्या पदवी प्रमाणपत्रावरील बोधचिन्हातील मुंबईचे इंग्लिश स्पेलिंग चुकून मुमाबाई झाले, त्याकरिता चुकीची प्रमाणपत्री ही जवळपास प्रत्येक कॉलेजला पोहोचली असून ही बाब मुंबई विद्यापीठाकरिता मोठ्या नामुष्कीची आहे. सदर विषयी आज मुंबई विद्यापीठ सिनेट सदस्य व भिवंडी लोकसभेचे जिल्हाप्रमुख श्री अल्पेश भाई भोईर व युवासेना कल्याण लोकसभा जिल्हाधिकारी श्री प्रतीक पाटील यांच्या नेतृत्वाखाली डोंबिवली शहर व कल्याण ग्रामीण विधानसभेतील प्रगती जी R Patil, South Indian Manjunath model, K V Pendharkar, Swami Vivekananda Madvi या पदवी महाविद्यालयाच्या प्राध्यापक व मुख्य अधिकारी यांना निवेदन देऊन मुंबई विद्यापीठाचे प्रमाणपत्र परत कॉलेजकडे जमा करून विद्यापीठ यांना सुपूर्द करण्यात यावे असे आवाहन करण्यात आले, जेणेकरून कुठल्याही विद्यार्थ्यांना भविष्यात अडचण निर्माण होऊ नये. सदर विषयी शिवसेना ग्रामीण उपजिल्हा प्रमुख श्री राहुल भगत, उपजिल्हा अधिकारी श्री स्वप्नील पावशे, श्री परेश काळन, विधानसभा अधिकारी श्री आदित्य पाटील, विधानसभा समन्वयक श्री पंकज माळी, उपविधानसभा अधिकारी ऋतुनील पावसकर, तालुका अधिकारी श्री जयेश पाटील, उपतालुका अधिकारी श्री आवेश गायकर, युवा शहर अधिकारी श्री प्रसाद टुकुरल, युवती शहर अधिकारी रिचा कामतेकर, युवासेना शहर समन्वयक श्री मंदार गुरव, सौ ज्योती पाकरे, उपशहर अधिकारी सुदर्शन जोशी, जागृती माळी, कुमारी यश सोनी, कुमारी तन्वी सावंत, कुमारी विराज पाटील, कुमारी रजत पाटील, कुमारी वरुण चव्हाण, कुमारी यश कदम, कुमारी प्रणव सावंत, कुमारी पराग पाटील, कुमारी सचिन पाटील, कुमारी राजेश ठाकरे, कुमार विघ्नेश काळे, कुमार विपुल घोलप उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत प्रतिनिधी श्री दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन श्री राहुल लिमये.